shree swami samarth. महाशिवरात्रीचा सण आता काही अवघ्या दिवसावर आला आहे. यावर्षी 26 फेब्रुवारी 2025 रोजी महाशिवरात्रीचा सण साजरा केला जाणार आहे. हा दिवस पूर्णपणे भगवान शंकराला समर्पित केला जातो. या दिवशी भगवान शिव प्रसन्न होऊन शिवभाविकांना आशीर्वाद देतात अशी मान्यता आहे. म्हणूनच या खास दिवशी लोक उपवास करतात, या दिवशी रुद्राभिषेक करतात आणि शिवमंदिरांना भेट देतात. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरांना भेट देणे पुण्याचे मानले. सर्व शिवमंदिरात लोकांची प्रचंड गर्दी आणि उत्साह दिसून येतो. महाशिवरात्रीच्या दिवशी प्रभावी सेवा केल्यास शिवभक्तांच्या सर्व इच्छा तात्काळ भगवान शिवशंकर पूर्ण करतात अशी मान्यता आहे. भगवान शंकराची सेवा आपल्याला फक्त श्रद्धेने करायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी देवपूजेनंतर श्रद्धेने ही सेवा करा. देठ असलेले एक विड्याचे पान घ्या. पानाच्या देठाला मध लावा. 108 अखंड सफेद तांदूळ घेऊन ते एक एक करीत विड्याच्या पानावर ठेवताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. महादेवांना तुमची इच्छा सांगा. जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा आपल्याला महादेवांना सांगायची आहे. त्यानंतर तांदूळ ठेवलेले विड्याचे पान, एक तांब्याभर पाणी आणि बेलपत्र घेऊन महादेवाच्या मंदिरात जा. ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत सर्वप्रथम तांब्यातील पाणी आणि बेलपत्र पिंडीवर अर्पण करा. नंतर तांदूळ ठेवलेले विड्याचे पान अर्पण करा आणि पुन्हा तुमची इच्छा महादेवांना सांगा. भोलेनाथ तात्काळ तुमची इच्छा पूर्ण करतील. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री शिवमंदिरात जाऊन तुपाचे 11 दिवे लावा आणि मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. ही सेवा रात्री 12ला केली तर तुमच्या सर्व इच्छा तात्काळ भोलेनाथ पूर्ण करतात. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी शिवसहस्त्रनामाचे पठण करा. तुम्हाला जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या सेवा करा. फक्त श्रद्धेने या सेवा करा. तात्काळ तुम्हाला या सेवेचे फळ लगेच मिळेल. भोलेनाथ तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धीचा पैसा, वैभव सर्व काही तुम्हाला देतील. तुमचा जर तुमच्या भोलेनाथावर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय टाईप करा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ.